एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा आठ महिन्यांपूर्वी पुतळा बसवला होता, तर तो पुतळा आता कोसळलाय. त्याच्या निषेधार्थ आणि राज्य सरकारच्या विरोधात महाविकास आघाडी नगर यांच्या वतीनं नगरच्या दिल्ली गेट येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा बसवण्यात सरकारनं पैसे खाल्ले, ते काम निकृष्ट दर्जाचं केलंय. राजकोट या ठिकाणी बसवण्यात आलेला पुतळा हा कोसळला नसून तो पाडण्यात आलाय, असा आरोप नगर महाविकास आघाडीच्या वतीनं केला गेलाय.
आठ दिवसापूर्वी शिवाजी महाराजांचा पुतळा राजकोट येथे कोसळला. ह्या शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळण्यामागे पूर्णपणे हे बेजबाबदार सरकार आहे आणि हा पुतळा बांधताना जे गैरव्यवहार झाले, जे पैशाचे व्यवहार झाले, ह्या सरकारने, भ्रष्ट सरकारने ह्यामध्ये पैसे खाल्ले आणि निकृष्ट दर्जाचं काम केलं. ज्या मुलाला काही समजत नाही त्या अशा तरुण मु मुलाला, ज्याला कशाचा अनुभव नाही, अशा मुलाला त्यांनी हे काम दिलं आणि याची शिवाजी महाराजांची ही अत्यंत निंदनीय बाब ही आपली महाराष्ट्रामध्ये घडली. ह्या दुर् ह्या घटनेचा आम्ही सर्व काँग्रेसजन आम्ही निषेध करतो, या सरकारचा निषेध करतो आणि याची पूर्णपणे जबाबदारी घेऊन या सरकारने राजीनामे द्यावेत आणि माफी मागावी. अजूनपर्यंत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागितली नाही. आमचा त्याला निषेध आहे आणि आमची मागणी आहे की त्यांनी नुसती माफी नाही तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. सर्वस्वी गृहमंत्र्याची जबाबदारी ही ती पूर्णपणे टाळतायत. गृहमंत्री काम करताना त्यांना बाकीच्या राजकारण करण्यासाठी भरपूर वेळ आहे, पण बाकीच्या गृहमंत्र्याचं जे काम आहे ते काम करायला त्यांना वेळ नाही. अशी खरी परिस्थिती महाराष्ट्राची आहे. ह्या परिस्थितीबद्दल आम्ही काँग्रेस जन सगळं निषेध करत आहोत.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माल मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचे अनावरण काही दिवसांपूर्वी केलेले होते आणि हे अनावरण केल्यानंतर अवघ्या आठ महिन्यातच हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला असल्याने या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे उघड झालेले आहे. ज्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन भाजप सरकार जनतेकडे मते मागून सत्तेवर येण्याचे स्वप्न पाहते, आज त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अशा पद्धतीने अवमान होणं ही महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे. अशा या भाजप सरकारचा आणि महायुती सरकारचा आम्ही महाविकास आघाडीकडून तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आणि माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जरी जनतेची माफी मागितलेली असली तरी सुद्धा महाराष्ट्रातील ही स्वाभिमानी जनता महाराजांचा पुतळा कोसळल्या प्र, प्र, प्रकरणी त्यांना कदापि कदापि माफ करणार नाही, असे इथे मी महाविकास आघाडीच्या वतीने सांगते.
मालवणच्या राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, कोसळला नव्हे तो पाडला, असा आमचा त्या ठिकाणी नगर शहराच्या महाविकास आघाडीच्या वतीने स्पष्ट आरोप आहे. दुर्दैव आहे की साडेतीनशे वर्षांपूर्वी महाराजांनी बांधलेले किल्ले आजसुद्धा चांगल्या स्थितीमध्ये असताना ज्या पुतळ्याला साडेतीनशे दिवससुद्धा झाले नाही तो पुतळा त्या ठिकाणी कोसळला आणि याची जबाबदारी जर कोणा टाकली असेल तर त्यांनी टाकली ती वाऱ्यावर टाकली, निसर्गावर टाकली. मुळामध्ये ज्या कंत्राटदाराला हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं होतं त्या कंत्राटदाराबरोबर नारायण राणे आणि त्यांच्या मुलांची भागीदारी आहे अशा प्रकारची चर्चा आता सगळ्या ठिकाणी सुरू आहे. त्या ठिकाणी दोन दिवसांपूर्वी राणे पिता पुत्रांनी प्रचंड गोंधळ घातला, शिवप्रेमींच्या भावना त्यांनी त्या ठिकाणी दुखावल्या. राणे ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी गोंधळ निर्माण करतात, त्या ठिकाणी तेढ निर्माण करतात, असा आजपर्यंतचा इतिहास राहिलेला आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या राज्यातल्या या महायुती सरकारला महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमी, महाराष्ट्राची तमाम जनता जी आहे ती कदापि माफ करणार नाही. मी नगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि आमच्या महाविकास आघाडीच्या वतीनं, तिन्ही पक्षांच्या वतीनं राज्यातल्या शिवद्रोही नतद्रष्ट महायुती सरकारचा या ठिकाणी तीव्र शब्दांमध्ये निषेध करतो.
यावेळी काँग्रेस कमिटी अध्यक्ष जयंत वाघ, काँग्रेसच्या ओबीसी विभाग राष्ट्रीय समन्वयक मंगलाताई भुजबळ, शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे, बाळासाहेब बोराटे, अभिषेक कळमकर, माजी महापौर भगवान फुलसौंदर, संजय झिंजे, अभिनव गायकवाड यांसह महाविकास आघाडी पदाधिकारी, नगरसेवक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण Maldad road, Trimurti Chowk, Sangamner. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.